नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाणीपुरी बनवणार आहोत. त्याच्यासाठी सर्वप्रथम रगडा बनवून घेऊ. रगडा बनवण्यासाठी आपण पिवळे वाटाणे रातभर भिजत घातले होते. त्यातलं पाणी काढून आता कुकरमध्ये घेतल्यात. त्यात मीठ आणि हळद टाकलेलं आहे आणि वाटाणा बुडेल तेवढंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला, जास्त पाणी घ्यायचं नाही. वाटाणा बुडून 1 इंच वर येईल एवढंच पाणी आपण टाकून घ्यायचं आहे. आणि वाटाणा छान शिजावा म्हणून आपण त्याच्यात थोडासा सोडासुद्धा टाकलेला आहे, त्याच्यामुळे वाटाणा छान असा मऊसूत शिजून निघतो. आता पाणी टाकून घेऊ. तर आपण जास्त पाण्याचा वापर केला नाही, बघू शकता, फक्त एक बोट वर राहील तेवढंच टाकलेलं आहे. आणि 2 बटाटे आहेत ते असे मोठे मोठे काप करून घेतले आहेत साल काढून, ती सुद्धा टाकून घेऊ. आणि कुकरला झाकण लावून 3 शिट्या करायच्या. आता कुकर थंड झालेला आहे. आता आपण फोडणी करून घेऊ. तर फोडणीसाठी तेल घेतलेलं, त्याच तेलामध्ये बुंदी तळून घेतली. आता राहिलेलं तेल आपण रगड्यासाठी वापरू. तर 1 चमचा जिरे टाकले. जिरे छान तडतडले की आपण त्याच्यात थोडीशी हिंग टाकलेली आहे. आता त्यातच आपण जी रगडा रेडी करून ठेवला होता तो टाकून घेऊ. तर छान रगडा थोडंसं पाणी टाकून कुकरमधून रगड्यात टाकून घेऊ. आता छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर छान बटाटासुद्धा शिजला आहे आणि वाटाणासुद्धा शिजून निघालेला आहे. आता त्याला छान एक उकळी येऊ देऊ, म्हणजे छान असा आपला रगडा रेडी होईल. तर त्याच्यामध्ये थोडीशी आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकल्यामुळे रगड्याची चव वाढते. थोडीशी जास्तच घ्यायची कोथिंबीर. सर्व बाजूने अशी आपण पेरून घेऊ, जसे रगडेवाले कसे टाकतात तसे. छान एक उकळी येऊ देऊ. तर आता आपला रगडा रेडी झालेला आहे. आजकाल तर बाजारात पाणीपुरीचा भाव काय वाढलेला आहे, त्यापेक्षा घरच्या घरी बनवा, एकदम हेल्दी आणि रुचकरसुद्धा बनतो आणि टेस्टी. आता रगडा रेडी झाला आहे. आता आपण पाणी बनवायला घेऊ. पाणी बनवण्यासाठी कोथिंबीर घेतली, पुदिना घेतला आहे, हिरवी मिरची आहे, आलं आहे. हिरवी मिरची आपल्या हिशोबाने टाका, खूप तिखट आहे मिरची.
आणि कोथिंबीर आणि पुदिना छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर छान अशी आपली पेस्ट करून रेडी झालेली आहे. त्यात आपण बर्फाचे तुकडे टाकले होते म्हणून हिरवी पेस्ट झाली, बघू शकता हिरवीगार आहे. आता आपण पाणी बनवायला घेऊ. तर पाणी कसं बनवायचं ते बघून घेऊ. त्याच्यासाठी आपण छान असं थंडगार पाणी घ्यायचं एका टोपामध्ये. आता आपण थंड पाणी घेतलेलं आहे एका टोपात. आता आपण त्याच्यात आपण जी पेस्ट रेडी करून ठेवली होती ती पाण्यात टाकून घेऊ. पेस्ट आपण अशी फ्रीजमध्ये ठेवली का नाही तर 8 ते 10 दिवस फ्रीझरमध्ये ठेवायची, फ्रीजमध्ये नाही ठेवायची, छान टिकते. आता पेस्ट टाकून घेऊ, छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यात थोडंसं पाणी टाकून घेऊ अजून. आणि नंतर आपल्याला एकदम थंडगार पाहिजे असलं ना तर थोडेसे बर्फाचे तुकडे करून ठेवायचे, ते सुद्धा टाकू शकतो. तर थंड एकदम आपलं पाणीपुरीचं पाणी रेडी होईल. तर किती क्वांटिटी पाहिजे आपण टेस्ट करू शकता. आता आपण मसाले टाकून घेऊ. पाणीपुरी मसाला आहे तो टाकायचा आहे. एक पूर्ण पुडीच टाकून द्यायची. आपण 2 लिटर पाणी रेडी करतो आहे. आणि आता आपण त्याचे वेगळे मसाले टाकून घेऊ. काळं मीठ आहे 1 चमचा, साधं मीठ आहे थोडंसं चवीनुसार. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छान असं मिक्स झालेलं आहे. तर आपलं टेस्टी झणझणीत असं पाणी रेडी झालेलं आहे. तर बघू शकता किती छान असं आपलं पाणीपुरीचं पाणी रेडी झालं आहे. छान 1 ते 2 मिनटं असं सतत हलवायचं, छान एकजीव करून घ्यायचं. म्हणजे ती मीठ ते टाकले का नाही ते सुद्धा छान मुरतं पाण्यामध्ये. तर छान असं आपण पाणी रेडी करून घेतलेलं आहे. छान मसाले मिक्स झालेले आहेत पाण्यात, टेस्ट करून बघितलेले आहेत. छान असा मसाला झालेला आहे. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर गोडसुद्धा चटणी घेऊ शकता. तर आता आपण पाणीपुरी खायला घेऊया. तर छान अशी आपण प्लेट रेडी केलेली आहे. आता एक पाणीपुरी घेऊ.
त्याच्यात रगडा टाकून घ्यायचा आणि जी पाणी रेडी केलेलं ती टाकायचं. छान अशी टेस्टी चटपटी आपली पाणीपुरी रेडी झाली. जर तुम्हाला गोड आवडत असले तर तुम्ही चिंचगुळाची चटणीसुद्धा टाकू शकता, पण आमच्यात सर्व तिखटच खातात. छान अशी आपण पाणीपुरी खाऊन घेऊ. तर तुम्ही पण घरी करून बघा, खूप झटकीपट होते आणि खूपच टेस्टी आणि पोट भरून आपण खाऊ शकतो. अशी आपली पाणीपुरी आपण रेडी केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.